हा, शि.द. फडणीस बोलतोय.
हा, हॅलो, नमस्कार, जय महाराष्ट्र. उद्धव.
हा, बरं वाटलं.
नाही नाही, खूप खूप शुभेच्छा. आणि आता इथून आपल्याला मी नमस्कार करतो.
पोचला तुमचा नमस्कार आणि आठवणी झाली चिपळूणच्या चिपळूणच्या हा हा, जरूर जरूर केव्हाही.
हा हा आणि नाही नाही, मी मी येऊन भेटेन. मला जमलं तर मी येऊन भेटतो, पण तुमची सगळी व्यंगचित्र बघत बघत आम्ही मोठे झालेलो आहोत.
नाही नाही, तुम्हा तुमचा व्यस्त राजकारणात.
आणि आणि खास करून बाळासाहेबांमुळे तुमची ओळख व्यंगचित्रातून जास्त झाली.
हा, बरं वाटलं सांगून. बाळासाहेबांच्यापासून आहे तुमचा, म्हणजे तो ठाकरे खानदानचा तो वारसा असा आहे की कला कलेसाठी एक कोपरा तुम्ही नेहमी वेगळा राखून ठेवलेला असतो.
हो हो हो, नक्की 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 नक्की.
राजकारण ही गोष्ट अलग आहे आणि आपली <laughs> अगदी बरोबर.
राजकारण वेगळं.
आणि आपली चिपळूणमध्ये गाठ पडली, तुमचं ते फटकारे मार तुम्हीच दिलं ना त्यावेळेला.
हो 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 हो
हा, ती आठवण माझ्या आता अजून लक्षात आहे.
हा?
बरं वाटलं.
आणि खूप खूप शुभेच्छा. आणि मी जमलं तर मी भेटायला पण येईन पुण्यात येईन तेव्हा.
हो, जरूर जरूर जरूर.